पुढची बातमी पाहूया. राज्यात Nagar Parishad आणि Nagar Panchayat निवडणूक प्रक्रियेला आजपासून सुरुवात झाली आहे. प्रशासकीय यंत्रणा त्यासाठी सज्ज झाली आहे. Nashik च्या मनमाड नगर परिषदेत अर्ज दाखल करण्यासाठी विशेष कक्ष उभारण्यात आलाय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश वाघ यांनी.
Nagar Parishad आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या प्रक्रियेला आता सुरुवात झाली. आजपासून जे आपण जर पाहिलं तर उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र दाखल करण्याला सुरुवात झाली. सतरा तारखेपर्यंत हे नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची अंतिम मुदत आहे. मी आता मनमाड नगर परिषदेमध्ये उभा आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो की नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी या ठिकाणी नगरपालिकेच्या वतीने जे आहे ते कक्ष सज्ज करण्यात आला आहे. कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी नियुक्त करण्यात आले. या ठिकाणी एकूण तेहतीस जागांसाठी आणि एक थेट नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक होत असून या ठिकाणी थेट नगराध्यक्ष पदासाठी एक तर नगरसेवक पदासाठी पाच टेबल जे आहेत ते या ठिकाणी लावण्यात आले. माझ्यासोबत मनमाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी आहेत. सर, काय सांगशाल, काय एकंदरीत प्रक्रिया आहे आणि कशा पद्धतीने राबवली?
मनमाड Nagar Parishad सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी माननीय निवडणूक निर्णय अधिकारी श्री नितीन सदगीर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नामनिर्देशन प्रक्रिया सुरू करण्यात आलेली असून सदरचं नामनिर्देशन हे आजपासून म्हणजे दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून तर दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू असणार आहे. दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सदरचं नामनिर्देशन हे दुपारी तीन वाजता संपणार आहे. प्राप्त झालेल्या अर्जांवरती दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता छाननीची प्रक्रिया सुरू होईल.
सर, नामनिर्देशन पत्र जे आहे ते कशा पद्धतीने भरले जाते, ऑनलाईन असेल की ऑफलाईन असेल?
सदरचं नामनिर्देशन पत्र हे साधारणपणे ऑनलाईन पद्धतीने अर्ज केल्यानंतर सदरचा अर्ज उमेदवाराने डाउनलोड करून नगर परिषदेमार्फत जमा करायचा आहे. तदनंतर त्या अर्जावर नगर परिषदेमध्ये दाखल झाल्यानंतर त्याला सदर Nomination मध्ये काय पूर्तता अपूर्तता आहे ते जागेवर कळवण्यात येईल.
एकंदरीत जर पाहिलं तर मनमाड Nagar Parishad निवडणुकीच्या निमित्ताने प्रशासनीय यंत्रणा जी आहे ती सज्ज झाली आहे आणि एकूण सतरा तारखेपर्यंत ही प्रक्रिया जी ती अशाच पद्धतीने सुरू राहणार आहे आणि इच्छुक उमेदवार जे ते आता नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी या ठिकाणी गर्दी करताना दिसते. Nilesh Wagh, N D T V Marathi, Manmad, Nashik.